यांच्या मेंटल, फिजिकल अँड सोशल हेल्थवर लक्ष देणारा आमचा ग्रुप आहे. तर मी डॉ प्रगति खळतकर, माझे secretary doctor Bhakti Gujar and treasurer doctor Aarti Bhansali. आम्ही एक कॉन्फरन्स घेत आहोत आणि त्या कॉन्फरन्सचं नाव आहे mid life safari. Mid life म्हणजे कसं असतं की अ, कोणत्याही बाईच्या लाईफमध्ये तीन फेजेस असतात. एक तिचं अ, अ, तिचं चाइल्डहुड असतं, मग तिचं रिप्रोडक्टिव्ह लाईफ म्हणजे जेव्हा तिला मुलं बाळं मुलं बाळांना मोठं करणं, ती एक फेज असते पंधरा ते वीस वर्षाची, आणि मग एक फेज असते चाळीस वर्षाच्या नंतरची, त्याला म्हणतात menopausal age, post peri menopausal age. तर हा अ, ही एज इतकी इम्पॉर्टंट असते की आजकाल because of science, technology, इतके सगळे डेव्हलपमेंट झाल्यामुळे महिलांचे जे वय आहे, जे त्यांचं एज म्हणतो, एज ऑफ लिव्हिंग, ते वाढून गेलेलं आहे because of good medical care. आधी सिक्स्टी सिक्स्टी फाईव्हमध्ये आणि पुष्कळशा महिला डिलिव्हरीच्या वेळेस त्यांचा देहांत होऊन जायचं, पण आता असं नाही राहिलं आहे. त्यांची एज लिमिट पण सेव्हन्टी फाईव्ह टू एटी झालेली आहे. तर आपल्या लाईफमधला अर्ध अर्ध काळ न म्हटलं तरी वन थर्ड पिरियड ते लोक मिनोपॉझल एजमध्ये काढतात आणि या स्टेजमध्ये महिलांना फार सारे प्रॉब्लेम्स असतात. म्हणजे पाळी गेल्यावरती महिलांच्या शरीरावरती जो फरक पडतो हॉर्मोनल चेंजेस झाल्यामुळे, तो फारसा फरक पडतो, तिची क्वालिटी ऑफ लाईफ फार डिटोरिएट होऊन जाते. ही कॉन्फरन्स आम्ही याच्यासाठी घेतो आहे की आम्ही याच्याबद्दल डिस्कस करायचं आहे आम्हाला की आम्ही कशी त्यांची क्वालिटी ऑफ लाईफ इम्प्रूव्ह करू शकतो, कसे त्यांना आम्ही हेल्प करू शकतो, त्यांना कसं आम्ही not only academically but आम्ही त्यांना सोशली सुद्धा काही गोष्टी सांगणार आणि आमच्या डॉक्टर्स लोकांना शिकवणार की त्यांनी त्या महिलांचं केअर करावी. तर इंडिया एज ऑफ मेनोपॉज म्हणजे पाळी जायचं वय नियर अबाउट फॉर्टी सेवन आहे. आपले जे कम्पॅरेटिव्ह कंट्रीज आहे, वेस्टर्न वर्ल्ड ज्याला म्हणतात, तिथे फिफ्टी टू इयर्सच्या नंतर त्या लेडीज मेनोपॉजमध्ये जातात आणि त्या शंभर वर्षापर्यंत जगतात किंवा नाईन्टी पण. पण आपल्या इथे after forty five to eighty to seventy five years त्यांचं ते एज असतं, ते पुष्कळ कष्टांमध्ये जातं. त्याच्यापैकी जर का तुम्ही असं स्टॅटिस्टिक काढाल की ऑल ओव्हर इंडिया जितक्या महिला आहेत त्याच्यापैकी किती मेनोपॉझल आहे, तर जवळजवळ पंचवीस टक्के महिला मेनोपॉझल फेजमध्ये असतात. ओके, तर आम्ही ही एक झोनल कॉन्फरन्स ज्याच्यामध्ये की महाराष्ट्र, एम पी आणखी गुजरात असं मिळून ही वेस्ट झोनची कॉन्फरन्स आम्ही इथे घेतोय. आमच्या या कॉन्फरन्समध्ये बाहेरून पण लोक येणार आहेत. आमच्या कॉन्फरन्सचे जे थीम आहे मिड लाईफ सफारी. याच्यामध्ये आम्ही हे डिस्कस करणार आहे की जी महिला असते ती तिच्या फुल लाईफभर लहान मुलांना मोठं करणं, जन्म देणं, त्यांचं केअर करणं, सासरचे लोक सगळं सगळं करत राहते, बट ती स्वतःकडे लक्ष देत नाही. तर आमचा हा फोकस आहे की त्यांनी स्वतःकडे कसं लक्ष द्यावं, कसं सगळ्या डिसिजेससाठी स्वतःला स्क्रीन करून घ्यावं. आता इतके कॅन्सर झालेले आहेत, असे काही काही उपाय अवेलेबल आहे की तुम्ही हे कॅन्सर्स यायच्या आधी सुद्धा पकडू शकता. आणि समजा आम्ही हे कॅन्सर्स व्हायच्या आधी स्क्रीनिंग मध्ये पकडले तर आपण त्या पेशंटला फुल कॅन्सर फ्री लाईफ देऊ शकतो. She can be free from cancer. त्याला म्हणजे कॅन्सर होऊन देणार नाही आणि अर्ली केलं, ऑपरेशन केलं किंवा ट्रीटमेंट दिली तर ती त्या कॅन्सरच्या दुःखामधून जाणार नाही. एका महिलाला कॅन्सर होणं फक्त एका महिलाला नाही, बल्कि तिचे फॅमिली, तिचे मुलं, सगळ्या फॅमिली, इव्हन सोसायटीवर पण त्याचा असर पडतो. तर असे आम्ही काही डिस्कशन ठेवणार आहे आमच्या कॉन्फरन्समध्ये. त्याच्याशिवाय बाकी पण जे डिसऑर्डर्स आहे, नॉन कम्युनिकेबल डिसीज ह्या खूप आल्या आहे, blood pressure, diabetes, hyper cholesterolemia, या सगळ्या गोष्टी चाळीस पन्नास मध्येच येतात. पण आपल्या इथे महिलांना या गोष्टीची अवेअरनेसच नाहीये की आपण हे गोष्टी तपासून पाहावे. जेव्हा पेशंट कधी फार बॅड स्टेटमध्ये आमच्याकडे येते तेव्हा समजतं की तिचं बीपी फार जास्त आहे, तिने कधी लक्षच दिलं नाही, तिची शुगर फारच जास्त आहे, इतकी जास्त की तिच्या बॉडीवरती त्या शुगर आणि बीपीचा असर झालेला आहे. जर का ती टाइमवर आली असती, वेळेवर आली असती तर तिला हे सगळं होऊ नसतं दिलं किंवा बॉडीचं नुकसान नसतं झालं. तर असे हे सगळे आम्ही मुद्दे घेणार आहे. याच्याशिवाय आम्ही त्यांच्या सोशल वेलबिंगवर पण डिस्कशन करणार आहे. काय पाहिलं आहे की पुष्कळशा महिला ना हा जो second life, second inning of their life ज्याला आम्ही म्हणतो, त्याच्यात एकट्या राहून जातात. म्हणजे ते मे लूज their partner, त्यांचे हस्बंड राहिले किंवा नाही राहिले, त्यांचे मुलं शिकायला बाहेर चालले गेले अँड then त्या अगदी एकट्या राहिल्यामुळे त्यांचं लाईफ अजून बिघडून जातं. फिजिकली त्या वीक होऊन जातात, hormonally they are bad thing and socially also family wise पण त्या अगदी एकट्या राहून जातात. आणि आजकाल तर मुलं परदेशात पण असतात, वर्षानुवर्ष येत पण नाही, तर फारच दुर्गती असते. तर आमच्या असोसिएशनच्या थ्रू आम्ही असे you know elderly women असोसिएशनचे ग्रुप्स करतो, तिथे जाऊन आम्ही त्यांना कशी हेल्प देऊ शकतो, आम्ही त्यांना हेल्थ बद्दल सांगतो, स्क्रीनिंग प्रोग्राम्स घेतो आणि मग आम्ही त्यांना याच्याबद्दल अवेअरनेस देतो. तर अशी ही आमची कॉन्फरन्स राहणार आहे. कॉन्फरन्सबद्दल डॉक्टर युरोगायनेकॉलॉजी वर्कशॉप, आम्ही एक वर्कशॉप पण घेणार आहे ज्याच्याबद्दल डॉक्टर भक्ती सांगतील.
तर मॅडमनी सांगितल्याप्रमाणे नऊ आणि दहा ऑगस्ट रोजी आमची I M S मॅडमनी सांगितल्याप्रमाणे नऊ आणि दहा ऑगस्ट ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी आमची इंडियन मेनोपॉज सोसायटीची वेस्ट झोन कॉन्फरन्स ताडोबा इथे आयोजित केलेली आहे. तर कॉन्फरन्सच्या आधी आम्ही एक प्री कॉन्फरन्स वर्कशॉप घेणार आहोत. हे वर्कशॉप इंदिरा गांधी मेडिकल कॉलेज इथे आम्ही आयोजित केलेलं आहे. ते नऊ तारखेला, नऊ ऑगस्टला सकाळी आम्ही घेणार आहोत. तर या हे जे सर्जिकल वर्कशॉप आहे, इथे भारतातले नावाजलेले सर्जन्स, मोठमोठे सर्जन्स की ज्यांच्या स्किल्समुळे इथल्या डॉक्टर्सला आणि पेशंट्सला दोघांनाही फायदा होणार आहे, ते अशा रेअर आणि महत्त्वाच्या सर्जरीज इथे डेमॉन्स्ट्रेट करतील की जेणेकरून त्यांच्याकडून इथले विद्यार्थी तसंच डॉक्टर यांना देखील त्या सर्जरीज शिकायला आणि पुढे पुढे जाऊन त्यांच्या पेशंट्सवर त्या सर्जरीज करून पेशंट्सला फायदा द्यायला मदत होईल. तर युरोगायनेकोलॉजी हा एक अतिशय महत्त्वाचा विषय आहे पेरिमेनोपॉझल एज ग्रुपमध्ये. दोन किंवा तीन बाळंतपणं झाल्यामुळे आणि काही इतर कारणांमुळे सुद्धा, जसं की पेरिमेनोपॉझल एजमध्ये हॉर्मोन्सचे लेवल्स कमी होतात त्याच्यामुळे आणि काही इतरही कारणांमुळे जी बायकांचा जो पेल्विक फ्लोअर असतो तो वीक होतो, डॅमेज होतो आणि त्याच्यामुळे युट्राईन प्रोलॅप्स तसंच लघवीशी संबंधित अनेक आजार, जसं की स्ट्रेस युरिनरी इन्कॉन्टिनन्स, असे अनेक आजार होण्याचा या वयोगटातल्या बायकांना धोका असतो. तर या सगळ्या आजारांवर काही करेक्टिव्ह सर्जरीज असतात, ज्यांना आपण युरोगायनेकोलॉजिकल सर्जरीज असं म्हणतो आणि नेमक्या या सर्जरीज आपण नऊ तारखेला सर्जिकल वर्कशॉपमध्ये डेमॉन्स्ट्रेट करणार आहोत. Thank you.
नमस्कार, मी डॉक्टर आरती वंजारी, मी ट्रेझरर आहे नागपूर मेनोपॉज सोसायटीची. तर ही आपली कॉन्फरन्स जी आहे ही एक डेस्टिनेशन कॉन्फरन्स आहे. याची एक खासियत ही आहे की ही ताडोबाला घेण्यात येणार आहे आणि ऑल ओव्हर इंडियामधून दीडशे ते दोनशे डेलिगेट्स यासाठी रजिस्टर्ड झालेले आहेत आणि ऑल ओव्हर इंडियामधून फॅकल्टीज पण वेगवेगळ्या ठिकाणाहून चांगले चांगले फॅकल्टीज इकडे येणार आहेत. त्यामुळे पुष्कळ साऱ्या डॉक्टर्सला जे याच्यात कॉन्फरन्समध्ये रजिस्टर्ड आहे त्यांना खूप फायदा होणार आहे. आणि जसं भक्ती मॅडमनी सांगितलं, वर्कशॉपमुळे पण बरेचसे पेशंट, गरीब पेशंट्स आणि डॉक्टर्सला पण वेगवेगळे ऑपरेशन्स डेमॉन्स्ट्रेशन दाखवून त्यांचा पण याच्यामध्ये फायदा होणार आहे. आणि याच्यामध्ये नॅशनल प्रेसिडेंट जे आमचे आहे डॉक्टर अनिता शहा मॅडम, त्या येणार आहेत. Thank you.
मॅडम, या वर्कशॉपमध्ये जसं आपण बघितलंय की बाळंतपण झाल्यानंतर बाळाला जेवढ्याही कालावधीपर्यंत दूध पाजावं लागतो आहे. आता काय करा, काही काही स्त्रिया स्वतःला मेंटेन करण्यासाठी तेवढ्याही कालावधी त्याला दूध पाजत नाही आणि बॉटल सुरू सुरू करतात, तर त्याचा अवेअरनेस पण याच्यामध्ये इन्क्लूड आहे का? आणि सोबतच जे काही मासिक पाळी येते त्या पाळीमध्ये बऱ्याच ठिकाणी चार ते पाच दिवस महिलांना बाहेरच बसवलं जाते, तर त्या त्यांच्या शरीरयष्टीवर याचा सुद्धा परिणाम होतोय का? हा सुद्धा पार्ट याच्यामध्ये इन्क्लूड केलेला आहे का?
कसं आहे, स्तनपान सप्ताह आताच संपला. जस्ट एक ते सात ऑगस्ट पर्यंत स्तनपान सप्ताह असतो आणि त्याच्याबद्दल आम्ही भरपूर अवेअरनेस केली आहे. आम्ही आमच्या सगळ्या हॉस्पिटल्समध्ये पेशंटला शिकवतो, नर्सिंग स्टाफला शिकवतो, what is म्हणजे महत्व काय आहे स्तनपानचं, काय महत्व आहे, कशा प्रकारे पेशंटला शिकवतो, कसं ब्रेस्ट फिडिंग करायचं, किती वेळ करायचं, काय पद्धत आहे, कोणत्या बिमारीमध्ये काय प्रॉब्लेम होतो. बट आम्ही म्हणतो breast feeding is elixir of life, it is the best treatment for the child. तर त्याच्याबद्दल आमचा प्रोग्राम वेगळा चालतो. आता हे मिनोपॉझल एज आहे, मिनोपॉझल एजमध्ये ब्रेस्ट फिडिंग हे येणार नाही या टॉपिकमध्ये, पण जेव्हा पण आम्हाला डॉक्टर्सला कधी पण याच्याबद्दल you know मौका मिळतो की आपण याच्याबद्दल अवेअरनेस करावी, तर आम्ही ते करतो. तुमचं म्हणणं अगदी बरोबर आहे की ब्रेस्ट फिडिंग, तुम्ही जे बोलले की हे आम्ही आम्हाला हे नाही आढळत की लोक, जसं तुम्ही म्हणले की ब्रेस्ट फीड करत नाही, that is not a problem nowadays. Problem ही आहे की because लग्न लेट होतात, डिलिव्हरी लेट होते, तर थोडंसं ब्रेस्ट फिडिंगसाठी पेशंट्सचा प्रॉब्लेम येतो. पण असं आई कोणी नाही दिसत आम्हाला जी म्हणते की मला ब्रेस्ट फिडिंग नाही करायचंय. त्या रेडी असतात, पण because they are getting लग्न त्यांचं खूप लेट होत आहे किंवा लेट बाळ झालं म्हणून त्यांना कधी कधी प्रॉब्लेम्स असतात.
मॅम, ताडोबाला तुमची कॉन्फरन्स आहे. अनेकदा आम्ही बघितलं मेडिकलच्या संदर्भात नागपूरला असतंय. ताडोबा खरंच म्हणजे असं लांब आहे असं वाटतं?
की लांब आहे, पण आता कसं झालंय की आपल्या नागपूरला आजकाल ग्लोबल मॅपवर टायगर कॅपिटल म्हणून ओळखतात. तर आम्ही हा विचार केला की दरवेळेस तर होतोच आपला कुठेतरी, why not. आमचे जे गेस्ट ऑफ ऑनर आहे, चीफ गेस्ट आमचे नॅशनल प्रेसिडेंट आहे, पण आमची गेस्ट ऑफ ऑनर आहे, आम्ही फॉरेस्टमधूनच एका मिसेस चव्हाणला बोलायचे, फॉरेस्ट ऑफिसर आहेत. माझा मेन उद्देश हे होता की लेटेस्ट म्हणजे अवेअरनेस अबाउट फॉरेस्ट, कसं लोक जंगलमध्ये जाऊन कसं टायगर्सला काय फरक पडतोय, कसं टायगर चा क्राऊड जो आहे तो कमी किंवा जास्त होत आहे, कसं टायगर वाईल्ड लाईफ कसं अफेक्ट होत आहे, याच्यात आमचं थोडंफार काही कंट्रीब्युशन झालं या कॉन्फरन्समुळे तर it will be म्हणजे we will think it is good. आणि बाहेरचे लोक इतके एक्सायटेड आहे येण्यासाठी, कारण की त्यांना नागपूर आधी संत्र्यामुळे माहिती होतं, पण आजकाल लोक फार एक्सायटेड असतात की टायगर्सला पाहायचं आहे म्हणून. तर even after conference they will go for safari conference झाल्यावर, तो it will म्हणजे it will some way कुठेतरी तर काही फायदा होईल. दो सीझन ऑगस्ट आहे, तर आम्ही त्यांना म्हटलं कोरमध्ये नाही मिळणार आहे, बफरमध्ये सफारी राहणार आहे, पण बाहेरचे लोक खरंच खुश होते की नाही चलो ताडोबा हमको देखना है, कारण खूप लोक राजस्थानमधून, गुजरातमधून येत आहे.
काय एक दिवसाचं कॉन्फरन्स आहे ते.
टू डेज कॉन्फरन्स आहे. एक डेज वन एक दिवस आम्ही नागपूरला राहणार आहे, एच ला प्रोग्राम आहे आणि नेक्स्ट डे दीड दिवस आम्ही ताडोबाला राहू, स्टे राहणार आहे तिथे.
ठीक आहे.
सो माझी एकच ही म्हणजे या कॉन्फरन्स थ्रू माझी ही इच्छा आहे की आमचा आमची आवाज गेली पाहिजे यापर्यंत की ज्या वयस्कर बाया आहेत त्यांच्या हेल्थकडे सगळ्यांचं लक्ष ओढलं गेलं पाहिजे. हे आमचं अटेम्प्ट आहे. अदरवाईज ऑल्सो जेव्हा आम्ही आमच्या सोसायटीला जॉईन केलं, सो एक छोटीशी मी सगळ्यांना विचारते नेहमी किंवा एक माझा ॲडवाईस असतो सगळ्यांना छोटासा की स प्रत्येक माणसाने एक एल्डरली लेडी जी आपल्या घरी असू शकते, बाहेर असू शकते, आपल्याला हेल्प करणारी लेडी असू शकते, तिची रिस्पॉन्सिबिलिटी घ्यावी. रिस्पॉन्सिबिलिटी म्हणजे मी तुम्हाला असं नाही म्हणत की पैशानी तिला सपोर्ट करा की काय. काय झालंय आजकाल सगळं डिजिटलाइज झालेलं आहे ना. कुठे पण जा तुम्ही, तुमचं सगळं डिजिटल, बँकेतले कामं, रिझर्वेशन, कुठे काही करायचं आहे, मेडिसिन घेऊन हॉस्पिटल, सगळं डिजिटल. तर पुष्कळ साऱ्या या एटी नाईन्टी वाल्या किंवा सेव्हन्टी फाईव्ह वाल्या एज वाल्या लेडीज, त्यांना काही जमत नाही, त्यांच्या हातात फोनही असतो कधी कधी. सो आपण सगळ्यांनी एका महिलाला अडॉप्ट करायला पाहिजे एल्डरली, कारण we should really make त्यांचं लाईफ मोर फिजिबल, म्हणजे I mean easy करायला आपलं सपोर्ट झालं तर that is that is my real, म्हणजे माझी खूप इच्छा आहे की असं झालं पाहिजे.
गर्भाशयाचा जो कॅन्सर होतो महिलांना, त्याची मतलब काय एज राहतो आणि त्याच्यानंतर काय आहे?
सिम्पटम्स, ओके, खूप छान प्रश्न आहे हा. अं, पाळी गेल्यावर, गेली पाळी, पाळी गेणं केव्हा म्हणतो? जेव्हा वन इयर, एक वर्षापर्यंत तिला पाळी आली नाही आहे, ती फॉर्टीच्या वर आहे, म्हणजे तिची पाळी गेली. पाळी गेल्यानंतर कधी पण कोणत्याही लेडीला जर का ब्लिडिंग झालंय थोडं म्हणा, एक दिवस एक स्पॉट एक दिवस, इतका अलार्मिंग साईन आहे की हे कॅन्सर असू शकतं. लगेच डॉक्टरकडे जायचे, सगळे टेस्ट करावे लागतात आणि हे करावं लागतं.
त्याचं प्रमाण खूप जास्त दिसत आहे आता ह्या परिस्थितीत.
हा, पण तेवढंच अवेअरनेस खूप वाढली आहे की लोक येतात आमच्याकडे.
त्याचे काय कारण?
म्हणजे असं नाही होत आजकाल लेट स्टेजमध्ये येणारे कमी आहे, अपार्ट फ्रॉम खूप रुरल एरियामधून. पण आजकाल तेवढी अवेअरनेस आम्ही डॉक्टर्स लोक स्प्रेड करू शकलो आहात की अं, थोडा बी ब्लिडिंग हे दिले, पाळी गेल्यानंतर लगेच पेशंट्स येतात आणि त्यांना अर्ली स्टेजवर we are giving them.
म्हणजे त्याच्यावर काय प्रिकॉशन घेऊ शकतात महिला, त्यांचं काय सांगा?
Again very good question. आजकाल तुम्ही ऐकलं असेल एच पी व्ही वॅक्सिन बद्दल ना. आता तर ज्यांना झालं काही करू शकत नाही, ज्यांना वॅक्सिन मिळालं त्यांना काही करू शकत नाही.
थांब थांब, अंगावर पड.
तर आम्ही सगळे त्या आपण सगळे त्या अनफॉर्च्युनेट फेज वालो आहे की आपल्या टाइममध्ये वॅक्सिन नव्हतं. आता एच पी व्हीचं वॅक्सिन आलेलं आहे. जर का आम्ही मुलींना ते वॅक्सिन दिलं प्रॉपर टाइमवरती तर त्यांना पुढे जाऊन कॅन्सर व्हायची शक्यता आपण कमी करू शकतो. म्हणून त्याचं आजकाल गव्हर्नमेंटचंही आणि आमच्या आमच्या organisation FOGSI through, I M A through फार जबरदस्त मोहीम चालू आहे की सगळ्यांना एच पी व्ही वॅक्सिन मिळायला पाहिजे.
ते वॅक्सिन.
ती वॅक्सिन केव्हा आणि मतलब कोण कुठून
नॉर्मली ती अकरा वर्षानंतर मुलींना द्यावी लागते. त्याचे अ, तीन डोजेस आणि आता गव्हर्नमेंट is trying की दोन डोजेस करावे आणि गव्हर्नमेंट is प्रयत्न करते की त्याला गव्हर्नमेंटच्या प्रोग्राममध्ये घेऊन घ्यायचं. ते पुष्कळ महाग असतं वॅक्सिन, पण तो चालू आहे आणि खूप सारे प्रोग्राम्स होत राहतात जेव्हा आम्ही ते मुलींना देतो.
प्राथमिक आरोग्य केंद्रामध्ये मतलब दिला जातो का?
कुठे?
प्राथमिक आरोग्य केंद्र जे गावात राहतात तिथे.
पीएचसी मध्ये अजून आलेलं नाहीये, पण अगदी चालू आहे की लगेच ते येईल. प्रेस नोट तुम्हाला मिळाली असेल. आमची कॉन्फरन्स झाली की आम्ही अजून काय डिस्कशन झालं हे तुम्हाला कम्युनिकेट करू. प्लीज आमचे मेसेज लोकांपर्यंत द्यावे. ज्यांना पण जमत आहे ते आमच्या कॉन्फरन्सचा इनॉग्रेशन प्रोग्राम आहे दहा तारखेला अकरा ते बारा, तुम्ही या.
नंबर आहे का? नंबर घेऊ का?
पत्रकारांना पत्रकारांना इन्व्हाइट केलं आहे का तुम्ही?
हं?
हा?
पत्रकारांना इन्व्हाइट केलं आहे का?
मी मी सगळ्यांना म्हटलंय, प्लीज या कॉन्फरन्ससाठी.
झालं का?
आमच्या सगळ्यांना इन्व्हाइट करते, प्लीज या तुम्ही.
नंबर घेतो ना.
पत्रकारांसाठी काय व्यवस्था केली आहे की?